अभ्यासात फारसा रस नव्हता, पण आई वडील सतत दबाव टाकत होते. कोचिंग क्लासला जाण्यासाठी सतत पाठीस लागत होते, मात्र तो बहाणे बनवून अभ्यास न करण्यासाठी टाळाटाळ करायचा. याच कारणामुळे वडिलांकडून खूप मार देखील खाल्ला. या सगळ्याला वैतागून त्यानं घर सोडलं. दहावीत असताना तो घर सोडून निघून गेला. मात्र आता तब्बल 6 वर्षानंतर या मुलाला शोधून काढण्यात यश आलंय. दहावीत असताना घर सोडून पळून गेलेला मुलगा मुंबईत येऊन मोठा माणूस झाला होता. एखाद्या चित्रपटाला लाजवेल अशी ही गोष्ट आहे, ती पाहूया. त्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. आशू राजपूत असं या मुलाचं नाव आहे. 2018मध्ये आशू राजपूत दहावीत शिकत होता. आशूचं लक्ष अभ्यासात लागत नव्हतं आणि त्यामुळेच त्याला घरातून भरपूर मार बसायचा. आईवडील जेव्हा त्याला ट्युशनला जाण्यासाठी सांगायचे तेव्हा तो बहाणे शोधून तिथून पळून जायचा. त्यामुळेच आशूचे वडील महेंद्र तिच्यावर सतत नाराज राहायचे आणि त्यामुळे त्याला मारही खावा लागत असे. वडिलांच्या हातून सतत मार खावा लागत असल्यामुळे आशू त्यांच्यावर नाराज राहत असे. त्यामुळे सप्टेंबर 2018मध्ये त्याने घर सोडून जाण्याचा निर्णय घेतला. आई वडील त्याला जीव तोडून शोधत होते, मात्र त्याचा कुठेच पत्ता सापडला नाही. शेवटी आई वडिलांनी ग्वालियर येथील हजिरा ठाण्यात बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. पोलिसांनी आशूचा शोध सुरू केला तेव्हा तसंच बेपत्ता आशूचा जो कोणी माहिती देईल त्याला 10,000 रुपये बक्षीस देण्याची घोषणा देखील केली होती. मात्र तरीही त्याचा काही उपयोग झाला नाही. ग्वालियर पोलिसांनी काही दिवसांपूर्वी ऑपरेशन मुस्कान अंतर्गत पुन्हा एकदा आशूचा तपास सुरू करण्यास सुरुवात केली. पोलिसांनी आशूच्या Aadhaar card, mobile SIM active असल्याची माहिती मिळाली. आधार कार्डच्या आधारे त्यांनी आशूची माहिती मिळवली. सिम ट्रेस करत मुंबई पोलीस पोहोचले तेव्हा आशूला पाहून ते देखील काही क्षण थक्क झाले, कारण पोलिसांना ज्या अवस्थेत आशू सापडला ते पाहून त्यांनाही धक्का बसला, कारण आशू मोठा माणूस बनला असून तो प्रत्येक महिना लाखो रुपये कमवत होता. पोलिसांनी जेव्हा आशूला 6 वर्ष कुठे होतास याबद्दल विचारले तेव्हा त्याने सांगितले की तो घरातून पळून थेट कानपूर इथे पोहोचला. तिथे साधारण 7 महिने त्याने हॉटेलमध्ये काम केलं. त्यानंतर कानपूरहून नोएडाला पोहोचला, तिथेही 4 महिने राहिला. नंतर त्यानं मुंबई गाठली. तिथे काही मित्र बनवले व त्यांच्या मदतीने त्याने त्याचे करिअर सेट केलं. मुंबईत आल्यानंतर आशूने कॉल सेंटर आणि हॉटेलमध्ये काम केलं. या पैशातून त्याने त्याचे पुढचे शिक्षण घेतले. पदवी मिळाल्यानंतर त्याला रिअल इस्टेटबद्दल माहिती मिळाली आणि त्याने एक कंपनी जॉईन केली. आता आशू याच रिअल इस्टेट कंपनीत नोकरी करून महिन्याला 2 ते 3 लाख रुपये कमवतो. मुंबईतील अंधेरी परिसरात राहणाऱ्या आशूची लाईफस्टाईल पूर्ण बदलली आहे. पोलीस त्याला घेऊन ग्वालियरला घेऊन गेले आणि त्यांच्या कुटुंबियांना भेटवले. 6 वर्षानंतर मुलाला पाहून कुटुंबियांना खूप आनंद झाला. त्याच्या आईने तर मुलाला इतक्या वर्षांनी पाहिल्यानंतर त्यांच्या डोळ्यात अश्रू तरळले. आपल्या आईला रडताना पाहून आशूच्याही डोळ्यात पाणी आले.